शुभम राजकुमार तांबे वर्ष सत्तावीस शनिवार दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता राहणार औंध सांगवी पिंपरी चिंचवड पुणे येथून सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यासाठी गेला असता अद्याप परत घरी आला नाही या संदर्भात पत्रकार परिषदेमध्ये महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुपचे अध्यक्ष शिवाभाऊ पा पासलकर आणि शुभमचे आई वडील मामा बहिणी भाची यांनी अधिक माहिती देत सर्वत्र माहिती शेअर करण्याचे आवाहन केले आहे शिवाभाऊ पासलकर यांच्या या कार्यामुळे आतापर्यंत सहाशे प्लस लोक सापडले आहेत नमस्कार मी शिवाभाऊ पासलकर महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुप संस्थापक अध्यक्ष आज शुभम राजकुमार तांबे चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी वार शनिवार आज तो पिंपरी चिंचवड आऊंध येथून सी सी टी व्ही कॅमेरा बसवण्यासाठी गेला असता तो अद्याप परत घरी आला नाही म्हणून आज स्तील, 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 स्तील। या ठिकाणी त्याची आई असतील वडील असतील बहीण असतील दाजी असतील सर्वांना घेऊन आपण या ठिकाणी आज त्यांची प्रेस घेत आहोत तर शुभम कुठं असेल किंवा कोणाला दिसल्यास किंवा आढळल्यास किंवा शुभम कुठल्या एखाद्या ठिकाणी खेडेगावात व्यवसाय करण्यासाठी गेला असेल किंवा तो थोडासा रागावून गेलेला आहे त्याच्यामुळं तो घरी येण्यासाठी तो नकारत आहे त्याच्यामुळं शुभम कुठं असेल कुणा दिसल्यास माझ्या मोबाईल नंबरवर किंवा महाराष्ट्र राज्य मिसिंग ग्रुपवर किंवा स्थानिक पोलीस स्टेशन अधिकाऱ्यां किंवा पोलीस स्टेशनला त्वरित कळवावे हीच नम्र विनंती मी राजकुमार विकाजी तांबे राहणार सांगवी जुनी सांगवी माझा मुलगा शुभम राजकुमार तांबे हा शनिवारी दिनांक चोवीस आठ चोवीस रोजी कामानिमित्त सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या कामानिमित्त बाहेर गेला संध्याकाळी चार वाजेपर्यंत त्याचं फोनवर कॉन्टॅक्ट झालं होतं त्याच्यानंतर कॉन्टॅक्ट काय झालं नाही त्यानंतर तर आज त्याग आहेत तो आम्हाला भेटू शकणार नाही शुभम तू कुठं असेल तिथं ये काय पण तुझी अडचण असू दे काय पण सगळं असू दे आम्ही ते सोडवायला तयार आहोत तू कुठली पैशाची कुठल्या कर्जाची काही काळजी करू नकोस घराचे कागदपत्र मिळालेत सगळे लोन फेडले तुझं जे काय असेल ते आपण फेडू तुझ्या आजोबा गावाला घेऊन गेलेत शीतल सुद्धा गावाला गेली मी आणि तुझ्या आई खूप तुझी आठवण काढतोय माझी तब्येत बी बरी नाही तू कसंही करू तू काही होते तुझ्यासाठी आम्ही सर्व तयार आहोत मामा आहे बहीण आहे मेघा आहे मयुर आहे आरती आहे तू काही कर शिवून ये, ये रे लवकर काय अडचण असेल आम्हाला फोन कर आम्ही तुला न्यायला येतो तू ये एवढीच तुला विनंती आहे आणि ज्यांना कोणाला सापडला तर प्लीज माझा नंबर असा आहे अठ्ठ्याण्णव बावीस दहा पंच्याण्णव बारा ह्या नंबरवर मला कॉन्टॅक्ट केलं तरी चालेल प्लस त्याचे मामाचे दोन नंबर आहेत तर कुणीही माझ्या मुलाला तेवढं शोधून आणा हीच विनंती पासलकर साहेबांनी आपल्याला मदत करतात तेवढी भरपूर आहे चॅनलवाल्याचे आभार मानतो आणि माझ्या मुलाला शोधून द्या एवढीच विनंती नमस्कार मी सौ मयुरा गायकवाड शुभमची बहीण शुभम कुठंही असशील तिथून प्लीज परत घरी ये आम्ही सर्वेजण तुला खूप म्हणजे खूप मिस करतो आहे मुलं पण मामा मामा म्हणून खूप म्हणजे खूप तुझी आठवण काढतायत त्यांनी अक्षरशः तुझ्या आवडीचे पदार्थ खाणं पण सोडून दिले की मामालाही आवडायचं मामा, मामा आल्याशिवाय खायचं नाही शुभम पोरं इडली डोसा नॉनव्हेजसुद्धा खात नाही आहेत तुझ्या आठवणीत प्लीज जिथं असशील तिथून परत ये तू आम्हाला कॉन्टॅक्ट कर आमचे नंबर असेल तुझ्याकडं तो फोन कर आम्हाला बोलो आम्ही तुला तिथे घ्यायला येऊ जे कोणी हे बघतील व्हिडिओ प्लीज जिथे कुठे शुभम तुम्हाला आढळेल तर प्लीज आम्हाला कॉन्टॅक्ट करा आमचा एकुलता एक भाऊ आहे हा आणि आम्हाला तो हवा हा आहे ह्याच्यामध्ये आमची मदत करा प्लीज माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे एट ट्रिपल नाईन फोर थ्री झिरो माझं थ्री सेवन जाधव माबा तू जिथे कुठे असेल हे बघत असेल तर प्लीज लवकर ये बघून आम्ही सगळे तुझी खूप आठवण काढतोय श्राव्याला तुझी गरज आहे लवकर ये नमस्कार वंदना ताप शुभम तू कुठं तिथून लवकर ये रे शुभम तु शुभम तुला आम्हाला सहन होत नाही रे शुभम तू नाहीयेस तर आमची इतकी हालत बेकट चालली तुझ्यासाठी श्राव्य आम्हाला सोडून गेले श्राव्याच्या आठवणीने तुझ्या आठवी आम्हाला नको नको झालंय कुठं असशील तिथून लवकर लवकर ये शुभम आमच्यासाठी लवकर ये रे श्राव्यासाठी पण तू लवकर ये शुभम तू का आम्हाला सोडून गेला तुला कुणी काही बोलणार नाही रे ना शुभम तू लवकर घरी ये तुझं सगळं आम्ही मिटवलं शुभम तू ये म्हणजे सगळं मिळेल आम्हाला तू ये लवकरच लवकर ये शुभम कुठं असशील तिथून ये रे शुभम लवकर ये लवकर बस मी जास्त काय बोलू शकत नाही नमस्कार मी मेघा जाधव शुभमची मोठी बहीण शुभम तू जिथून असेल तिथे ये खूप सगळे तुझे प्रॉब्लेम सॉल्व्ह अर्ध्याच्यावर केलेत हे जे असतील ते पण करू श्राव्याच्या फ्युचरसाठी आहे मम्मी पप्पांना तर आम्ही आहे तुझ्यासाठी पण आम्ही आहे पण शुभ श्राव्यासाठी श्राव्याचं फ्युचर तुझ्या हातात आहे शुभम जिथून असेल तिथं ये काही प्रॉब्लेम असू तू कॉन्टॅक्ट करून सांग आम्ही तुला घ्यायला येऊ तू जिथं असेल तिथून प्लीज ये प्लीज नमस्कार मी केतन निकम शुभमचा मामा शुभम तू आत्ताच या सगळ्या गोष्टी बघतोय घरचे खूप प्रॉब्लेम मध्ये आहेत तू लवकरात लवकर निघून असेल तुझे सगळे तु प्रॉब्लेम सॉर्ट आऊट केलेले आहेत तू फक्त निघून ये लवकरात लवकर घरी ये